आपला आतापर्यंत 1.5 एकर ऊस तुटून गेला तर 150 टन ऊस गेले.
1.5 एकर मध्ये 150 टन ऊस, 9 गाड्या गेलेल्या आहेत.
9 गाड्या गेल्या, 9 5 गाड्या 9 गाड्या गेल्या. पण लोकांच्या डोक्यात काय येड 10 26 आणि 18 आहे, यात उत्पन्न नाही, पण फक्त नावाला मोठे पैसे जादा होणार काय परवडते तुम्हाला.
हा त्यांच्या नाही, बरोबर.
त्या माणसाने पाणी पाजत असताना पावसाळ्यात देखील ऊसाला पाणी पाजलेलं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये खतांचा त्यांनी चांगला सुंदर वापर केलेला आहे. आणि इथं पाणी पाजत असताना 2 वाजला असेल, 4 वाजत असेल, 6 वाजत असेल, इथं ते झोपून राहिलेलं आहे. आणि झोपून राहून देखील त्यांनी एवढा मोठा ऊस तयार केलेला आहे. या संपूर्ण शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या याची दखल घ्यावी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, Krushi with Rushi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे बेल्हे गावातील एक प्रगतशील शेतकरी भारत शेठ गुंजाळ यांच्या ऊस पिकाच्या प्लॉटवरती, ज्यांनी अर्ध्या वाट्याने शेती करतात ते गवारी बाबा यांनी कष्टाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर रेकॉर्डब्रेक उत्पादन घेतलेले आहे. जवळपास एकरी 100 ते 120 टनापर्यंत ऊसाचं उत्पादन त्यांनी घेतलेले आहे. तर ते कशा पद्धतीने घेतले, त्यासाठी त्यांचं नियोजन कसं होतं, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण ज्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे, ज्यांचं म्हणणं आहे की आज आपण 100 ते 120 टनापर्यंत उत्पादन घेतलेले आहे. आज त्यांच्या ऊसाची कांड्यांची साईज आपण पाहणार आहे आणि कांड्यांची संख्या किती. तर बाबा मोजा बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 34 35 36 37 38 39 40 41 42 ते बाकीचे गेले आता ते.
तर पाहू शकतो एक जवळपास 42 ते 43 कांड्या या ऊसाला पडलेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या सोबत एक असे कष्टाळू शेतकरी ज्यांनी भारत शेठ गुंजाळ यांच्या शेतीमध्ये एक नंदनवन फुलवलेलं आहे, ज्या अर्ध्या वाट्याने शेती करत असतात. तर त्यांनी ऊस पिकाची लागण केली. तर आज आपण त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. बाबा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, नारायण श्रीपती गवारी.
ओके, तर आपण साधारणतः किती वर्षापासून शेती करताय?
मी शेती कमीत कमी 15 वर्षापासून शेती करतोय.
15 वर्षापासून शेती करताय. तर आपण गुंजाळ शेठ यांच्याकडे कधीपासून शेती वाट्याने घेतली?
एक वर्षाच्या नंतर आपण केली, आता चालू पिकाला केली आपण.
ओके, विचारायचंय याची लागण आपण कधी केली होती?
सहाव्यात 15 तारीख,
म्हणजे 15 जून 2024 रोजी आपण याची लागण केली होती.
हा 15.
म्हणजे जवळपास 15 महिन्यापूर्वी आपण याची लागण केली.
हो,
तर व्हरायटी कोणती याची?
86032.
86032 या वाणाची आपण निवड केली होती.
धन्यवाद.
त्यामध्ये कांडी लागण केली का रोप लागण केलं होतं?
आणि कांडी लागवड केली, कांडी.
कांडी लागवड किती फुटावरती केली?
तर हे साधारण फूट 1.25 फुटावर लावलेली.
फूट 1.25 फुटावरती कांडी लावली.
हा, कांडी लावली.
दोन डोळा पद्धत होती का एक डोळा पद्धत?
दोन डोळे पद्धती,
दोन डोळे पद्धतीने लावली होती. तर दोन सरीमधील अंतर किती होतं?
4 फुटाचं अंतर आहे.
4 फुटाची सरी काढली होती.
हा, 4च फुटाचं, जास्त नाही.
ओके. त्यासाठी सुरुवातीला खतांचा वगैरे वापर कसा केला होता आपण?
काहीच नाही वापरलं, साधं 1800 नाही वापरलं, 10-26 नाही वापरलं, कोणचं वापरलं नाही. खाली एक 5-25 गोणे आपण कोंबडी खत वापरलं त्याला, म्हणजे सांग हा सर, फक्त 5-25 गोणे, मग सर आपलंच वापरलंय.
कोंबड खत सुरुवातीला वापरलं होतं. ओके. आणि ह्या ऊस पिकासाठी पाण्याचं नियोजन कसं केलं होतं?
हे आपण त्याला आठवड्याला पाणी भरतो. ते म्हणजे जमीन मुरमाड आहे ना, ते काय काळीची जमीन नाही, 15 दिवसाला पाणी दिले, 8 दिवसाला पाणी द्यायला लागतं त्याला.
हा
आणि काय केलं, 200 लिटरचा ड्राम करून आपण त्याच्यामध्ये ते औषधं चालू येत असतात, चालू चालू, बाकी काही नाही सोडले आपण.
हा, खत औषध कंटिन्यू सोडत असायचे. हा, जेणेकरून मग आपण पाहतोय अशा पद्धतीने आपल्याला उत्पादन भेटले.
हा, भरपूर भरपूर
साधारण आता आपण पाहतोय तुमची तोड पण चालू आहे, तर ॲव्हरेज काय भेटतंय?
चालू आहे ना आपली तोड चालू. तर आपली साधारण गाडी भरून 21 टन ते 22 टनच्या 18 टनापर्यंत गाडी येते जसं होत तसं.
हा हा, म्हणजे
तर आपलं आतापर्यंत 1.5 एकर ऊस तुटून गेला तर 150 टन ऊस गेले.
1.5 एकर मध्ये 150 टन 9 गाड्या गेलेल्या आहे.
9 गाड्या गेल्या, 9 आज गाडी 9 गाड्या गेल्या, आजची 10वी आहे.
ओके, म्हणजे एकदम रेकॉर्ड ब्रेक उत्पादन म्हणावं लागेल.
हा, होईल ना, होईल ना, रेकॉर्ड बार करून आधी दुसरा ऊस सरस पुढं पुढं तो पुढं सरस राहिला. आपलं सरस क्षेत्र 6 एकर आहे,
म्हणजे आत्ताशी 1.5 एकरची तोड होऊन गेलेली, त्यात 150 टन माल गेलेला आहे.
तोड झाली, 150 टन गेला गेला.
म्हणजे हा मुरबाड रान असून सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने उत्पादन आपल्याला भेटलेलं आहे.
ते बी रान मुरमाड आहे. चांगलं चांगलं भेटलं.
त्यामध्ये आपण पाहतोय की जे आपले गवारी बाबा आहे यांचं हे कष्ट मानावं लागेल, कारण मगाशी एक शिक्षक चालले होते जे ह्या रस्त्याने कंटिन्यू ये जा करत असतात, तर त्यांनी सुद्धा एक मुलाखतीमध्ये सांगितलं की बाबांचं कष्ट खूप आहे, कंटिन्यू पाणी ऊसाला कधी त्यांनी कमी पडू दिलं नाही.
कोल्हापूरचे.
एक 8 दिवसाच्या गॅपने पाणी देत असायचे.
हा,
स्वतः इथं थांबून त्यांनी बाऱ्यावरती हातबाऱ्यावरती हे पाणी भरलेलं आहे.
8 ते 9 दिवसाला पंचायत
खताचं नियोजन व्यवस्थित केलं. एक चांगल्या पद्धतीने नियोजन असेल, शेतकऱ्याचं कष्ट असेल तर असा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपण घेऊ शकतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे गवारी बाबा आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मला असं सांगायचं आहे का शेतीमध्ये जर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, कष्ट घेतलं तर नक्कीच आपण 100 टनापर्यंत उत्पादन ऊसाचं घेऊ शकतो. मला असं विचारायचं आहे का आपण या ऊस पिकाचं एवढं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतले, त्यासाठी तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन मिळालं?
आपलं कैलास शेठचं
कैलास शेठचं. मग त्यामध्ये आपण काय काय खत वगैरे वापरली?
बाकीचे आपण ते जे सांगितलं तेच खत आपण वापरले.
ओके, त्यांनी जसं मार्गदर्शन केलं तसं तुम्हाला ते खत औषधांची नाव वगैरे सांगता नाही येते का?
तेच केलं आपण. नाही नाही, मला मी आमच्या बाजार आहे ना, मला सांगता येत नाही,
हा, म्हणजे तुम्हाला वाचता पण येत नाही, तरी पण एवढ्या चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये कष्ट घेऊन आपण हे नंदनवन फुलवलेलं आहे.
वाचता येत नाही, लिहिता वाचता येत नाही. शेती कष्ट घेऊन केले, फुलवले.
तर बाकीच्या शेतकऱ्यांसाठी की जे तरुण शेतकरी त्यांच्यासाठी काय संदेश देशाल?
त्यांच्यासाठी आपण त्यांना सल्ला देतो की बाबा हे खत वापरा, 10-26 नका वापरू, 846 का फक्त माती आहे त्याच्यात, फक्त तुम्हाला कंपनी पैसे देतात, तुम्ही हे फक्त हे वापरून बघा आणि रिझल्ट घ्या ना.
बरोबर
खर्च कमी आणि उत्पन्न जास्त होती ना. हेच असं आहे ना आपलं.
बरोबर.
कांडी लांब पडते, कांडी 46-50 कांडीच्या आसपास पडते कांडी, तशी 60 कांडीपर्यंत पडत, पण आपली 50 कांडी कंप्लीट पडते.
ओके ओके. तर अशा पद्धतीने व्यवस्थित नियोजन असेल तर नक्कीच आपण एकरी
जास्त नाही का
100 टनाचा टप्पा गाठू शकतो.
का की हा जमीन आहे जी मुरमड आहे ना, मुरुम जमीन असल्याच्या कारणाने याला थोडं पाणी लागतंय, हप्त्याला पाणी लागतं, आवश्यकता लागते.
पाण्याची हा जास्त आवश्यकता होती.
आणि जर जमीन काळी असती तर मग त्याला 1500 पाणी देतो, पण एवढी उत्पन्न एवढं वाढत नाही. पण लोकांच्या डोक्यात काय एवढे 10-26 आणि 1800 आहे, यात उत्पन्न नाही, पण फक्त नावाला मोठे आणि पैसे जादा होणार काय बरोबर चर्चा तुम्हाला.
हा, त्यांच्या नाही, बरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आता आपण पाहतोय हा आपण प्लॉट तोडतोय ऊसाचा.
हा,
तर साधारणतः किती कांड्यांपर्यंत आपल्याला ऊस सापडतो?
50-55 होत आहे.
50-55 कांडे. आणि जाडी वगैरे कशी आहे?
लय झाड आहे.
ओके. तर बाकीचे आपण प्लॉट तोडतो ऊसाचे, त्याच्या म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलेला कसा प्लॉट आहे हा?
हा हा, लय भारी.
ओके.
प्राध्यापक विश्वास होटांगडे, बेल्हेश्वर माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय बेल्हा, इथं मी कोल्हापूरचा आहे मूळ आणि मी राहत आहे इथं ज्युनियर कॉलेजवर आहे. तर माझ्या घरमालकाला भारत शेठ गुंजाळ हे घरमालक आहेत, त्यांच्या इथे एक कामगार होता, त्यांनी ऊसाची लागण केली होती आणि ऊसाची लागण केल्यानंतर ते ऊस भरणीचं काम त्यांनी अत्यंत सुंदर केलेलं आहे. त्यानंतर त्या माणसाने पाणी पाजत असताना पावसाळ्यात देखील ऊसाला पाणी पाजलेलं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये खतांचा त्यांनी चांगला सुंदर वापर केलेला आहे आणि इथं पाणी पाजत असताना 2 वाजले असेल, 4 वाजत असेल, 6 वाजत असेल, इथं ते झोपून राहिलेलं आहे आणि झोपून राहून देखील त्यांनी एवढा मोठा ऊस तयार केलेला आहे. या संपूर्ण शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या याची दखल घ्यावी आणि असा ऊस उत्पादन, माझ्या हातामध्ये ऊस आहे बघा, एवढं उत्पादन मोठं काढणारा ऊस, 50 कांड्या इतपत ऊस पेर आहेत आणि उत्पादन काढणारा असा शेतकरी कष्टाळू. कष्टाशिवाय माणूस मोठा होत नाही, कष्टाशिवाय माणसाला पैसे नाही आणि कष्टाशिवाय जमिनीकडे माणसं आधुनिक दुर्लक्ष करतात, पण जमीनच माणसाला पैसे देते हे माणसाला माहीत नाही आणि जमिनीतूनच माणूस मोठा होतो. ही जमीन म्हणजे माता आहे आणि माता असल्यानंतर ह्या जमिनीचं प्रत राखणे, त्यामधनं कष्ट काढणे आणि ऊसाचं उत्पादन घेणे आणि घरदार मोठं चालवणे ही बाब कष्टाशिवाय होत नाही. ही शेतकऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या दखल घ्यावी आणि दखल घेऊन ही संपूर्ण शेती कशी करावी, कसं नियोजन असावं, पाणी कसं पाजावं आणि खतं कशी घालावीत याचं नियोजन ह्या शेतकऱ्याकडून जाणून घ्यावं. आणि एवढं बोलून मी माझं दोन शब्द व्यक्त केलेले आहेत. हे शेतकऱ्यांनी समजावून घ्यावं अशी मी शेतकऱ्यांना सर्व महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या किंवा जगातल्या ही विनंती करत आहे आणि असं उत्पादन घ्यावं आणि मोठं व्हावं ही विनंती आहे. धन्यवाद.